आणि ठाकरे कुटुंबाच्या बाबतीमध्ये अशा प्रकारच्या भूमिका घेणं म्हणजे तळपत्या सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. हे माहित आहे, काही फरक पडत नाही. याच्यातून तुमचेच मुखवटे गळून पडतात. मी सांगितलं ना, तुमच्या मंत्रिमंडळात दोन मंत्री असे आहेत ज्यांच्यावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे महिला अत्याचाराचे आरोप आहेत, महिलांनी आत्महत्या केल्या. आणि रिपीट, आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी त्याच्यापैकी एका मंत्र्याची मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली. त्या हकालपट्टी केलेल्या मंत्र्याला तुम्ही महिला अत्याचारासंदर्भात तुम्ही मंत्रिमंडळात घेऊन बसलेला आहात. हे जे कोणी निदर्शनं करतायत आमच्या विरुद्ध, त्यांनी देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, बरं का, काल जळगावातून महिलांना न्याय देण्यासंदर्भात भाषणं ठोकून गेले ना, त्यांना सांगा तुमच्या मंत्रिमंडळात Maharashtra च्या जे मंत्री बसलेले आहेत आधी त्यांच्या संदर्भात न्याय करा.
काल नरेंद्र मोदी,
त्यांचं नाव संजय राठोड.
काल नरेंद्र मोदी जळगावात होते आणि त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की महिला आणि मुलीवर अत्याचाराविरोधात कडक कानून आम्ही केलेला आहे.
मग ते आधी तुमच्या फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात जे एक मंत्री आहेत ज्यांच्यामुळे एका महिलेनं आत्महत्या केली, सर्व पुरावे आहेत त्या संदर्भातले, असं देवेंद्र फडणवीस म्हणत होते विरोधी पक्षात असताना, विरोधी पक्ष नेते असताना संजय राठोडच्या विरोधात. ते आता गृहमंत्री आहेत. मग काय झालं? तो कानून, तो कायदा, ते पुरावे. हा
राऊतसाहेब, एक प्रश्न आहे पुण्यामधला. एका पोलिसावरती कोयत्याने हल्ला करण्यात आला, ही किती गंभीर गोष्ट आहे?
हा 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 पोलिसांवरचा हल्ला नसून कोयत्याचा, हा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरचा कोयता हल्ला आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कायदा आणि सुव्यवस्था कशी माती खाते आहे Maharashtra मध्ये, पोलिसांवर हल्ले होत आहेत कोयत्याने. हा देवेंद्र फडणवीस यांच्यावरचा हल्ला आहे. फडणवीस यांनी राजीनामा दिला पाहिजे. त्यांचे पोलीस सुरक्षित नाहीये आणि ते आमच्या सुरक्षेच्या गप्पा मारतायत. त्यांचे पोलीस सुरक्षित नाहीये, त्यांचे हवालदार खाकी वर्दीतले लोक सुरक्षित नाहीयेत. हा, आणि आम्हाला सांगतात आम्ही तुमचं रक्षण करू म्हणून, आमच्या बहिणींचं रक्षण करणार आहे.
पण राऊत साहेब, आपण पाहिलं असेल तर पुण्यामध्ये सातत्याने ड्रग्ज प्रकरण असू दे, कोयत्याचे हल्ले असू दे.
तर शेतकरी आंदोलनावेळी बलात्कार आणि
पुण्यामध्ये सगळ्यात जास्त अंमली पदार्थाचा व्यापार आणि व्यवहार आज होतो आहे आणि ते हप्ते कुठपर्यंत जात आहेत हे आपण अनेकदा पाहिलेलं आहे. ललित पाटील प्रकरणातले खरे सूत्रधार कोण आहेत हे आपण पाहिलेलं आहे. पोर्शे प्रकरणात कार पोलीस आणि सगळी व्यवस्था यंत्रणा कशी विकली गेली हे देवेंद्र फडणवीस त्यांना माहीत नाही का? हा, पुण्याचे पालकमंत्री काय करतायत विचारा पालकमंत्र्यांना जाऊन. ते गुलाबी कपडा सध्या फिरतायत ना, ते गुलाबी कपडा सध्या फिरतायत ना, ते गुलाबी कपड्यात फिरतायत, पण पोलिसांच्या डोक्यावर कोयत्याचे वार होत आहेत, ते रक्त मात्र लाल आहे सामान्य जनतेचं.
नाना पटोले सांगितलं आहे की गुंडांनाही सुरक्षा भेटत आहे, पण भाजपकडनं मला धोका आहे, मला सुरक्षा भेटत नाहीये.
सर्व विरोधी पक्षाच्या नेत्यांची सुरक्षा काढून घेतलेली आहे, सगळ्यांची, आमची काढली. आणि सुरक्षा कोणाला दिली आहे? गुंडांना. जे पक्ष सोडतील तो कोणी असू दे, गल्लीतला पुढारी, त्याला चार चार गनमॅन घेऊन ते फिरतात देत आहेत. जे महाविकास आघाडीतल्या नेत्यांना शिव्या घालतील त्यांना सुरक्षा दिली जाते. सुरक्षा या देशाची, राज्याची कायदा व्यवस्था, पोलीस व्यवस्था पूर्णपणे कोसळलेली आहे. पोलीस हे भारतीय जनता पक्षाचे पगारी नोकर झाल्यासारखे वागतायत. आणि देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्याच्या काळामध्ये आमच्या पोलीस खात्याचं पूर्ण अधपतन झालेलं आहे. भ्रष्टाचार प्रचंड बोकाळलेला आहे. पैशाशिवाय बदल्या आणि बढत्या होत नाहीत या खात्यामध्ये. इतकी दुरावस्था या खात्याची कधीच झाली नव्हती.
सर,
तर शेतकरी आंदोलनादरम्यान बलात्कार आणि हत्या घडल्या असं वक्तव्य कंगना राणावत केलं आहे. त्या असं पण म्हणतायत की बरं आलं केंद्र सरकारने कृषी कायदे मागे घेतले.
बघा, कंगना राणावतला तुम्ही फार गांभीर्याने घेऊ नका. भारतीय जनता पक्षाचे जे लोक आहेत बरं का, त्यांना काय तिच्याविषयी करायचे करू द्या. आम्ही तिला फार गांभीर्याने घेत नाही.
केंद्राची पेन्शन योजना राज्यात आता लागू होणार आहे.
खरं म्हणजे हे जे वक्तव्य आहे, शेतकरी आंदोलनामध्ये महिलांवर अत्याचार झाले असंच म्हणते ना ती, किंवा बलात्कार झाले, याची चौकशी व्हायला पाहिजे आणि पोलिसांनी कंगना राणावतचं रिसर्च स्टेटमेंट घेतलं पाहिजे आणि त्या स्टेटमेंटवरती आम्ही मग पार्लमेंटला चर्चा करू.
केंद्राची पेन्शन योजना राज्यात लागू होणार आहे, काय सांगणार?
आता निवडणुका आहेत, निवडणुका आहेत, त्याच्यामुळे अशा लोकप्रिय योजनांचा घोषणा काही काळ केला जातो. Thank you.
Sir, Hindi में सर, लाडकी एक मिनट पूछो सर, लाडकी दीदी सम्मेलन हुआ कल, प्रधानमंत्री ने कहा महिलाओं के जो खिलाफ Crime हो रहा है उसके हमने कानून बनाया, सख्त कानून है, मौत की सजा दी जाएगी, कैद दिया जाएगा, क्या कहना है?
sir, Hindi कहना चाहेंगे कोई बख्शा नहीं जाएगा.
प्रधानमंत्री जी कल Maharashtra में थे, लखपति दीदी, हमारे बहनों को लखपति बनाने के लिए। यहाँ उनकी सरकार है, वो 1500 1500 रुपया दे रही है और वहाँ मोदी जी लखपति बनाने की बात करते हैं। एक बार साथ में बैठो मुख्यमंत्री के साथ और क्या निर्णय है? 1500 रुपये में आपको वोट खरीदना है या लखपति बनाना है, ये हमको क्या सुरक्षा देंगे Maharashtra में?
उनके सरकार में Maharashtra के ऐसे मंत्री बैठे हैं जिनके ऊपर महिला अत्याचार के ऐसे आरोप हैं और उनकी वजह से महिलाओं ने आत्महत्या की है. और देवेंद्र फडणवीस हुकुमशाही विरुद्ध उभा राहिला, तो जिंकला, पण शेवटी दुर्दैव असं की त्यांना आजारानं गाठलं आणि ते आपल्यातून निघून गेले.
आदित्य ठाकरे आज संभाजीनगर दौऱ्याला आहेत आणि आज सकाळी हॉटेलच्या बाहेर भाजप कार्यकर्ते हे तिथे आक्रमक झाले होते. दिशा सालियन प्रकरणात नेमकं काय झालं हे विचारतायत आणि त्यामध्ये ठाकरेंची शिवसेना आणि भाजपचे कार्यकर्ते एकमेकांना भिडलेले पाहायला मिळाले.
होल्डिंग
भारतीय जनता पार्टीकडे सध्या काही काम नाही. भारतीय जनता पार्टी ही एक भ्रमिष्ट पार्टी आहे, एक भ्रमिष्ट पार्टी. आणि या राज्यामध्ये यांचं सरकार आल्यापासून महिलांवरील अत्याचारामध्ये वाढ झाली, अल्पवयीन मुलींच्या संदर्भात अत्याचारात वाढ झाली. बदलापूरची घटना घडल्यानंतर Maharashtra त मागच्या 8 दिवसामध्ये 27 ठिकाणी लहान मुलींवर अत्याचार झाले आणि त्यांना याबाबत प्रश्न विचारले की मग ती बनावट प्रकरणं निर्माण करतात भाजपचे कार्यकर्ते, जे स्वतःला म्हणून घेतात ते भाजपचे कार्यकर्ते नसतात, ते पगारी नोकर आहेत. त्यांचा IT sale असेल, काय म्हणतात तो, हे झेंडे फडकवणारे लोक, हे सगळे त्यांचे पगारी नोकर आहेत, पेड वर्कर आहेत. आणि मग ते अशा प्रकारे महाविकास आघाडी संदर्भात ज्या भूमिका घेतात त्या पूर्णपणे बनावट आणि खोटारड्या आहेत. खरं म्हणजे त्यांच्या सरकारमध्ये किमान 2 मंत्री असे आहेत ज्यांच्यावर थेट अशा प्रकारचे आरोप आहेत. नुसते आरोप नाही, तर त्या महिलांनी आत्महत्या केली आणि त्याबाबत माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी त्या संबंधित मंत्र्याचा राजीनामा घेतला होता. ते मंत्री आज भारतीय जनता पक्षाच्या मंत्रिमंडळामध्ये बसले आहेत. आधी जा आणि फडणवीसांना सांगा त्यांचा राजीनामा घ्या किंवा त्यांची हकालपट्टी करा आणि मग या नैतिकतेच्या ढोंगी गप्पा मारा, इतकंच मी सांगेन.
महाविकास आघाडीमध्ये ठाकरे कुटुंबियांनाच का टार्गेट केलं जात आहे, त्यांनाच का अशा प्रकारे केलं?
असं आहे की ठाकरे कुटुंब हे या Maharashtra मधलं सर्वोच्च लोकप्रिय कुटुंब आहे. लोकांची श्रद्धा त्यांच्यावरती आहे, लोकांचा विश्वास त्यांच्यावरती आहे, बरं का. आणि ठाकरे कुटुंबाच्या बाबतीमध्ये अशा प्रकारच्या भूमिका घेणं म्हणजे तळपत्या सूर्यावर थुंकण्यासारखं आहे, हे माहित आहे, काही फरक पडत नाही. याच्यातून तुमचेच मुखवटे गळून पडतात. मी सांगितलं ना, तुमच्या मंत्रिमंडळात दोन मंत्री असे आहेत ज्यांच्यावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे महिला अत्याचाराचे आरोप आहेत, महिलांनी आत्महत्या केल्या. आणि या रिपीट, आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी त्याच्यापैकी एका मंत्र्याची मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली. त्या हकालपट्टी केलेल्या
सवाल आणि असा होल्डिंग हातात घेतले, दिशा सालियनचा जबाब द्या, असा होल्डिंग घेऊन.
नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांचं आज निधन झालं आहे.
बघा, एकदा ठरवा कोणी बोलायचं.
एक मिनिट पांडे, पहिला सवाल.
आइए पंडित जी को भी बोला आपने. हा,
नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांचं निधन झालेलं आहे.
सर, आज महाविकास आघाड़ी की मीटिंग है, पूछ लो ना, वो मराठी में पूछ.
अरे परे.
वसंतराव चव्हाण हे नांदेड लोकसभेचे खासदार म्हणून, काँग्रेसचे खासदार म्हणून निवडून आले आणि त्यांच्यासारख्या कार्यकर्त्यांना प्रतिकूल परिस्थितीत, म्हणजे तिकडले नेते अशोक चव्हाण हे भारतीय जनता पक्षात गेले आणि फार मोठी ताकद लावली अशोक चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षाने, तरीही वसंतराव चव्हाण यांच्यासारखा एक तळागाळातला कार्यकर्ता काँग्रेस पक्षाचा विजयी झाला. आम्ही सगळे त्यांच्या प्रचाराला गेलो, उद्धव ठाकरे साहेब गेले, आम्ही गेलो सगळे. ते निवडणुकीला उभे राहिले तेव्हाही त्यांची प्रकृती बरी नव्हती, पण महाविकास आघाडीच्या माध्यमातून हुकुमशाहीचा पराभव व्हावा, नांदेडला लागलेल्या गद्दारीचा जो डाग होता त्यावेळेला तो धुवून काढण्यासाठी ते ठामपणे उभे राहिले, त्यांची प्रकृती बरी नसताना, आणि नांदेडच्या जनतेनं त्यांना पूर्ण पाठिंबा दिला. असे वसंत चव्हाण हे इतक्या लवकर आम्हाला सोडून जातील असं आम्हाला वाटलं नव्हतं. सातत्यानं ते माननीय उद्धवजींच्या संपर्कात होते. निवडून आल्यावर ते मातोश्रीवर आले, दिल्लीमध्ये भेटले आम्हाला सगळ्यांना. त्यांची प्रकृती सुधारत होती असं चित्र दिसत होतं, पण ते त्यांना किडनीचा आजार होता आणि आज त्यांचं दुर्दैवी निधन झालं. आम्ही सगळे शिवसेना परिवार असेल, माननीय उद्धव ठाकरे असतील, आम्ही त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात सहभागी आहोत. एक सच्चा कार्यकर्ता काँग्रेसचा जो हुकुमशाही विरुद्ध उभा राहिला तो जिंकला, पण शेवटी दुर्दैव असं की त्यांना आजारांना गाठलं आणि ते आपल्यातून निघून गेले.
आदित्य ठाकरे आज संभाजीनगर दौऱ्याला आहेत आणि आज सकाळी हॉटेलच्या बाहेर भाजप कार्यकर्ते हे तिथे आक्रमक झाले होते. दिशा सालियान प्रकरणात नेमकं काय झालं हे विचारतायत आणि त्यामध्ये ठाकरेंची शिवसेना आणि भाजपचे कार्यकर्ते एकमेकांना भिडलेले पाहायला मिळाले.
होल्डिंग बॅनर.
भारतीय जनता पार्टीकडे सध्या काही काम नाही. भारतीय जनता पार्टी हे